चला, स्वागत आहे मित्रांनो आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. आज आपण मराठी व्याकरणाशी संबंधित अलंकारिक शब्द म्हणजे काय या धड्यांचा अभ्यास घेणार आहोत. तर अलंकारिक शब्द हे काय असतात? अलंकार म्हणजे काय? दागिने. अलंकार अलं तर अलंकारिक शब्द मराठी व्याकरणामध्ये अलंकारिक शब्दाचा काय उपयोग आहे किंवा कशा पद्धतीने या शब्दाचा या ठिकाणी आपण वापर करू शकतो, कशा पद्धतीने परीक्षेला प्रश्न येतात, आपण अशा अनेक बाबींवर या पाठामध्ये लक्ष केंद्रित करणार आहोत. तर लक्ष असू द्या, अलंकारिक शब्द म्हणजे काय? तर अलंकारिक शब्द हे थेट अर्थ न देता, अलंकारिक शब्द म्हणजे काय? थेट अर्थ न देता भावनात्मक अर्थ सूचित करणारे शब्द असतात. ठीक आहे, एक उदाहरण देतो इथं. उदाहरण असं आहे की तो घरचा दिवा आहे. तो घरचा काय आहे? दिवा आहे. दिवा म्हणजे कोण? तर मित्रांनो दिवा म्हणजे चांगला. पुढे गुणवत्तापूरक व्यक्ती म्हणजे काय? गुणवत्तापूरक दिवा म्हणजे कोण? चांगला गुणवत्तापूरक व्यक्ती. ठीक आहे, एक दुसरं उदाहरण पाहू आपण. दुसऱ्या उदाहरणामध्ये बघा, ती चंद्र आहे. इथे चंद्र म्हणजे कोण? कोण्या उपमा उपे म्हणजे काय उपमा दिलेली आहे? म्हणजे सुंदरता, शुद्धता व थेट अर्थ नसून भावनिक आणि प्रतिकात्मक अर्थ आहे. कशाला? चंद्राला. ती चंद्र आहे, ती चंद्रासारखी सुंदर आहे असं आपण बोलून जातो. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी पाहतोय. ओके, दुसरं पुढचं बघा, आपण अशा पंचवीस पंचवीसचे दोन पंचवीस पंचवीस मार्काच्या दोन प्रश्नपत्रिका पाहिल्या, पंचवीस पंचवीस क्वेश्चनच्या म्हणजे पन्नास मार्काच्या.
तर पहा, प्रश्नपत्रिका पहिली अलंकारिक शब्दाबद्दल पंचवीस एम सी क्यू म्हणजे पन्नास मार्क. ओके, प्रत्येक वाक्यात वापरलेला शब्द अलंकारिक आहे का हे ओळखा. प्रत्येक वाक्यात वापरलेला शब्द अलंकारिक आहे का हे ओळखा, त्यातला त्याच्यातला योग्य पर्याय निवडा. पहा आता, तर ती मुलगी घरचा दिवा आहे या वाक्यात दिवा हा शब्द कोणत्या अर्थाने वापरलेला आहे? तर चांगली मुलगी. ओके, पुढे आई म्हणजे देवता असते या वाक्यात दैवता हा शब्द काय दर्शवतो? मातृप्रेमाचे प्रतीक. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आईसारखे दैवत या जगतात नाही. अशा पद्धतीची आपण एक सुविचाराची लाईन पाहिलेली आहे. ओके, पुढे शिक्षक हा समाजाचा शिल्पकार आहे. तर शिल्पकार म्हणजे काय? तर शिल्पकार म्हणजे काय? प्रॅक्टिकली जर विचार करायचा जर गेला तर मूर्ती घडवणारा शिल्पकार म्हणतात, पण समाज घडवणारा शिल्पकार कोण? तर शिक्षक आहे. म्हणून म्हणजे समाज निर्माण करणारा व्यक्ती, म्हणून शिल्पकार या नात्याने या ठिकाणी अलंकारिक शब्द दिला गेलेला आहे. पुढे बालकं ही देशाची फुले आहेत. दोन मिनिट वेट करा, थोडा टेक्निकल इश्यू आला, दोन मिनिट.
चला, बालकं ही देशाची फुले आहेत. फुले या शब्दाचा अर्थ काय होतो? तर निरागसता आणि कोमलता. आणि तसं तर म्हटलं जातं की बाल देशाची हिरे पण आहेत म्हणून. पुढे माझं आयुष्य म्हणजे एक रणांगण आहे. या वाक्यात रणांगण शब्दाने काय सुचवले आहे? काय अलंकारिक शब्द आहे? रणांगण म्हणजे काय? आयुष्य कठीण आहे, आयुष्यामध्ये प्रचंड संघर्ष आहे, या संघर्षामधून आयुष्याचा मार्ग काढत आहे. पुढे पाणी म्हणजे जीवन आहे. या वाक्यातील जीवन या शब्दाचा उपयोग कशासाठी आहे? तर पाणी म्हणजे काय आहे? धैर्यवान. एक मिनिट, पाणी म्हणजे काय आहे? तर जगण्यासाठी आवश्यक गोष्ट. पुढे तो मुलगा खरंच सिंह आहे. सिंह म्हणजे काय? तर या शब्दाचा अर्थ होतो धैर्यवान व्यक्ती. सिंह म्हणजे केशरी, जंगलाचा राजा, सर्व गुण संपन्नता आहे, अशाला धैर्यवान व्यक्तीला सिंह नावाची उपमा अलंकारिक शब्दामध्ये दिल्या गेलेली आहे. पुढे आईचा हात म्हणजे मायेचे पंख. पंख या शब्दाचा अर्थ सुरक्षा आणि आधार. जसं पंखामध्ये सामावून घेते म्हणजे माये सुरक्षा देते, आधार देते. पद्धतीने आई म्हणजे पंख. माझं मन भरून आलं, ते आबाळ काय दर्शवतं? माझं मन आबाळासारखं भरून आलं, येथे आबाळ काय दर्शवतं? तर दुःखाचं प्रतीक दर्शवतं. ओके. पुढे भाषा हे मन मनाचं भाषा हे मनाचा आरसा आहे. भाषा हे मनाचा आरसा आहे म्हणजे काय? मनातील भावना प्रतिबि प्रतिबिंबित करणारी गोष्ट म्हणजे भाषा ही मनातला आरसा आहे. आहेत मूळ आहेत मूळ मूळ आहेत म्हणजे आधार आहेत, भविष्य आहेत. आठवणी म्हणजे काळजाचं पान. पान या शब्दाचा अर्थ काय होतो? आठवणी म्हणजे काळजाचं पान. पान या शब्दाचा अर्थ होतो कोमल भावना. आठवणी म्हणजे काळजाचं पान. ठीक आहे, काय होतो? कोमल भावना. पुढे त्या आजी म्हणजे भावना. पुढे त्या आजी म्हणजे चालतं बोलतं ज्ञान होतं. त्या म्हणजे हा अलंकारिक शब्द या ठिकाणी वापरला गेलेला आहे.
माझा भाऊ म्हणजे आमच्या घराचा कणा आहे. कणा, कणा कुठं असतो? पाठीला कणा असतो. मोडला नाही कणा म्हणून तर म्हणतो पुन्हा लढ म्हणा. पाठीवर हात ठेवा सर, परत मला लढ म्हणा. अशी कविता आहे डी एड धारकाची जुनी, जा असू द्या. कणा म्हणजे काय? आपल्या पाठीला एक हाड असतं, त्याला कणा म्हणतात, पाठीचा कणा. जे की हाड असतं त्याला कणा म्हणतात, पाठीचा कणा, जे की शरीर ताठ ठेवतं, म्हणजे आधार असतो. लहान लहान बाळावर आई वडील होप ठेवतात आणि तू यशस्वी होशील, आम्ही काबाड कष्ट करू, आम्ही काबाड कष्ट करू, तुला शिकवू, तू यशस्वी होशील. चा मुलं मुली काय असतात? प्रकाश किरण असतात. पुढे तो म्हणजे संकटातला वज वज्र. वज्र नावाचं एक वज्र नावाचं एक हे होतं, म्हणजे कठीण असं मजबूत चिलखतासारखं. तर हे वज्र म्हणजे कठीण आणि मजबूत व्यक्तीला वज्र असे म्हटले जातं. ती तिचं हसणं म्हणजे कोकिळ आवाज. आता अशा कॉमन कॉमन अलंकारिक शब्द याचं जास्त विश्लेषण देण्याची गरज नाही, जसं की गोड आवाजाचं रूप किंवा रूपक. ओके, पुढे शब्द हे तलवारीसारखे असतात. शब्द कसे असतात? तलवारीसारखे असतात. म्हणजे काय? प्रभावशक्ती असते. एकदा जर आपण एखाद्या व्यक्तीला शब्द बोलले तर ते आयुष्यभर विसरत नाही. गालात मारलेली चापट विसरते, पण बोललेला शब्द आयुष्यभर मनाला लागलेला असतो. तर तलवारीसारखा, तलवारीने मनाला असा चिरतो. आईचे डोळे म्हणजे मायेचं तळ. तळ याचा अलंकारिक अर्थ काय होतो? प्रेमाचा साठा. शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर आहे. मंदिर काय दर्शवतो? मंदिर मंदिर उपासना केंद्र पण आहे, तिथं देव पण असतो, पण मंदिर आपण कोण्या उद्देशाने घेतो? पवित्र स्थान. ओके, पुढे त्याचं बोलणं म्हणजे विष या शब्दाचा अर्थ आहे. विष म्हणजे काय? त्रासदायक, अपमानकारक शब्द. एकदम काहीतरी असं अड अडसट सडसट बोलायचं, अडुसट बोलायचं काहीतरी आणि पुढच्याचं मन दुखवायचं, विषारी भावना ओकायच्या. पहा, काही काही नेते मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये विषारी भावना ओकतात, निवडणुकीच्या समोर समाजामध्ये फूट पाडतात, धार्मिक फूट पाडतात, जातीय फूट पाडतात, भाषिक फूट पाडतात, वंशिक फूट पाडतात. काही काही असे विष कालवल्या जाते मनामध्ये. कशावरून? जेवरण कालवल्या जाते. एखाद्या व्यक्तीची एखाद्या श एखादा शब्द हा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक सुद्धा घडवून आणतो. अशा पद्धतीचे अनेक उदाहरणं आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. ते वाक्य म्हणजे कानावरचा मध आहे. मध म्हणजे काय? गोड बोलणं. मध म्हणजे काय? गोड बोलणं. त्या मुलीच्या डोळ्यात सागर दडला आहे. सागर म्हणजे काय? भावनांचा अथांगपणा. अथांग म्हणजे काय? ज्याचा थांग लागत नाही असा. त्याचा स्वभाव काय? चंद्र चंद्र कसा असतो? शांत आणि सौम्य असतो. अशा पद्धतीनं वाक्यात अलंकारिक शब्दाचा अर्थ विचारलेला आहे. ठीक आहे, तर आता पुढे पाहू. पुढचे पंचवीस प्रश्न, दोन मिनिट वेट करा.
पहा, चला प्रश्न पहिला, तिच्या हास्याने सगळं वातावरण फुललं आहे. तिच्या हास्याने सगळं वातावरण फुललं आहे. इथे फुललं या शब्दाचा अर्थ आहे आणि तिच्या एका हास्याने घरामध्ये आनंद वाटला. त्याचं हृदय दगडासारखं आहे. दगडासारखं म्हणजे काय? मजबूत, कठीण, संवेदना शून्य, म्हणजे कितीही काही जरी झालं तरी संवेदना एवढ्या बळकट असतात की काहीच बोलायचं नाही. ओके, पुढे तिचं मन काचेसारखं नाजूक आहे. जिथे काचेसारखं म्हणजे काय, काचाला साधारण जरी खडा मारला तरी त्याला तडा बसतो, म्हणजे ती हळव्या मनाची आहे, म्हणजे सहज तुटणार आणि नाजूक आहे. पुढे त्याच्या बोलण्यात विष भरलं होतं. विष म्हणजे काय, तर मी तुम्हाला आता सांगितलं, अपमानकारक दुखवणारे शब्द. पुढे गुरु म्हणजे ज्ञानाचा दीपस्तंभ. दीपस्तंभ म्हणजे काय, तर दिवा. दीपस्तंभ म्हणजे काय, दिवा, प्रकाश देणारा शिक्षक. अलंकारिक शब्द व्यवस्थित बघा. या अलंकारिक शब्दाचे पी डी एफ तुम्हाला लगेच सर्वांना भेटून जाईल, जे जे हजर होतील त्यांना. तिच्या डोळ्यात विचाराचे समुद्र लपले होते. समुद्र या शब्दाचा अर्थ काय, भावनाचा अथांग साठा. पुढे आईच्या हाताची चव म्हणजे मायेचा गंध, म्हणजे काय, ममत्वाचा अनुभव. आई म्हणजे काय, आईसारखी आईच. जगात आईसारखी कोण, आईच असते. त्याला अनन्वय अलंकारामध्ये गठीत केलं गेलेलं आहे. आई म्हणजे आईच. त्याने माझ्यावर शब्दाचा वर्षाव केला. वर्षाव म्हणजे काय, प्रचंड बोलला, खूप बोलला. आता तो कसा बोलला असेल, प्रशंसा केली असेल, रागाने बोलला असेल, काहीतरी केलं असेल, पण शब्दांचा वर्षाव केला. पुढे तिचं रूप म्हणजे जणू चंद्राचं प्रतिबिंब. आता तिचं रूप म्हणजे काय, जणू चंद्राचं प्रतिबिंब, म्हणजे ती प्रतिबिंब म्हणजे सौंदर्याचं वर्णन केलेलं आहे. माझं आयुष्य म्हणजे थांबलेली वेळ आहे. माझं आयुष्य म्हणजे थांबलेली वेळ म्हणजे काय, कंटाळवाणं जीवन आहे. पुढे त्याचं मन म्हणजे उधाणलेलं वादळ आहे. वादळ या शब्दाचा अर्थ काय, तर रागीट व चंचल मनस्थिती, अजिबात एका जागी स्थिर नसणे, सतत मनामध्ये विचाराचा काहूर माजतो, प्रचंड प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी राहते. आलं का लक्षामध्ये? पुढे शब्द हे माणसांचा शब्द हे माणसाचं माणसाचा आरसा असतो. मी तुम्हाला आधी सांगितलं, भाषेचं प्रतिबिंब असतं. आपण कसं बोलतो आप त्या आपल्या बोलण्यावर आपल्या आपल्या वागण्याची, आपल्या व्यक्तिमत्वाची झलक लोकांना दिसत असते आपल्या बोलण्यावरच. आलं का लक्षात? शौर्य हे माणसाच्या रक्तात असतं. जिथे रक्तात त्याचा अर्थ काय आहे? अंगातच असलेली गोष्ट. पुढे तिच्या डोळ्यात स्वप्नांची दुनिया वसली आहे. स्वप्नांची दुनिया म्हणजे काय? तर कल्पकता. स्वप्नांची दुनिया म्हणजे काय? कल्पकता. प्रत्येकाच्या दुनियामध्ये स्वप्नांची कल्पकता असते. मी स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होईल, नोकरी लागेल, अधिकारी होईल, आई आईवडिलांना समाजामध्ये मानपान मिळेल, जे कल्पकता असते. त्या काळजावर आघात केला. काळजावर आघात केला काय म्हणजे त्याने भावना दुखावल्या, अजिबात म्हणजे मन तोडलं. पुढे तिचं हसणं म्हणजे मृद मृदगंधाचा शिडकावा. हा शब्द कसे सुंदर दिले. तिचं हसणं म्हणजे मृदगंधाचा शिडकावा, म्हणजे गोड आणि लोभस हसणं. छोटं बाळ किती छोटं मुलगी छोटी मुलगी किती गोड गोंडस हसते, तिचं हसणं म्हणजे मृदगंधाचा शिडकावा. त्यांचं आयुष्य म्हणजे एक जळत जळता वनवा आहे. वनवा या शब्दाचा अर्थ होतो आग, गरमपणा. ओके. पुढे तिच्या चेहऱ्यावर फुलं उमलली होती. फुलं उमलली होती म्हणजे काय? तिचं सौंदर्य खुलेलं होतं. तिच्या सौंदर्याचं उल वर्णन, तू डायरेक्ट सुंदर आहेस म्हणण्यापेक्षा तुझ्या चेहऱ्यावर फुलं उमलली आहेत अशा अलंकारिक शब्दामध्ये स्तुती केल्या गेलेली आहे. तो मुलगा म्हणजे एक चालतं बोलतं ग्रंथ आहे. तो मुलगा म्हणजे काय? तो विद्वान व अनुभवी व्यक्ती आहे. पुढे शब्द हे मनाचे आरशे आहेत. हे डबल आले. चला, मनाचे प्रतिबिंब दर्शवणारे. तिची नजर तलवारीसारखी बेधक होती. तिची नजर कशी होती? तलवारीसारखी बेधक होती, म्हणजे तीव्र आणि प्रभावशाली अशी व्यक्ती. तो सतत वाऱ्यासारखा धावत असतो. सतत म्हणजे तो वेगवान, चंचल असा पवनसूत, पवनपुत्र आहे तो. पवन म्हणजे आईचा अंगण म्हणजे सुरक्षितेचा किल्ला आहे. किल्ला या याचा अर्थ काय आहे? रक्षण आणि सुरक्षितता. म्हणजे इसवी सन म्हणजे राजा महाराजांच्या काळामध्ये किल्ले हे संरक्षणाचं साधन म्हणून ओळखले जायचं. आलं लक्षामध्ये? पुस्तक हे माणसाचं पुस्तक हे माणसाचा खरा मित्र आहे. पुस्तक हा माणसाचा काय खरा मित्र म्हणजे साथ करणारी वस्तू. आपण पुस्तक जो वाचतो, वाचाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक थॉट आहे, एक विचार आहे, वाचाल तर वाचाल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्या लहानग्या लहानग्याचं मन स्वच्छ नदी असते. पहा, मुलं ही देवाघरची फुलं असतात. बच्चे मनके कच्चे म्हणतात. त्या लहानग्याचं मन म्हणजे स्वच्छ स्वच्छ नदी आहे. तर स्वच्छ नदी याचा अर्थ काय? निर्मळ आणि निष्पाप मन. तर अशा पद्धतीने आपण पंचवीस पंचवीस म्हणजे पन्नास अलंकारिक शब्द पाहिलेले आहेत आणि शंभर मार्काची ही प्रश्नपत्रिका होती. यांची पी डी एफ तुम्हाला आता लेक्चर संपले की लगेच पी डी एफ तुमच्या व्हॉट्सअपला देण्यात येईल. आपण इथे थांबतो. धन्यवाद.